युवक क्रीडा सांस्कृतिक मंडळ सदर बाजार सातारा आणि सामाजिक कार्यकर्ते रोहित शितोळे यांच्या संयुक्त विद्यमानं आज छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय सातारा यांच्यातर्फे महिलांसाठी मोफत स्तन कर्करोग तपासणी शिबिर आणि लायन्स लॅब I hospital यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. तरी या शिबिरात सदर बाजारमधील ग्रामस्थ तसंच दुर्गा भक्तांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. शिबिराच्या उद्घाटनासाठी शासकीय मेडिकल कॉलेजचे डीन डॉक्टर रवींद्रनाथ चव्हाण, डॉक्टर प्रितीश राऊत आणि लायन्स लॅब I हॉस्पिटलचे सर्व सदस्य उपस्थित होते. तरी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत अक्षय माळवदे, संजय मेथा, मंदार भूतकर, गौरव इंगवले, सुहेल मौलवी, शुभम सपकाळ, ओमकार भूतकर, अनिकेत जेधे यांनी केलं.
सांस्कृतिक मंडळ सदर बाजार सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज लायन्स लॅब व शासकीय मेडिकल कॉलेज यांच्या वतीने नेत्ररोग तपासणी तसेच ब्रेस्ट कॅन्सर, महिलांमध्ये जो वेगाने वाढत चाललेला ब्रेस्ट कॅन्सर याची मोफत तपासणी शासकीय मेडिकल कॉलेज यांच्या वतीने आज आयोजित केले होते. तरी त्यासाठी धर्मवीर संभाजी महाराज शासकीय मेडिकल कॉलेज सातारा या विद्यालयाचे डीन साहेब तसेच त्यांचे सहकारी यांचे मोलाचे योगदान, त्यामुळे आजचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. त्याबद्दल रवींद्रनाथ चव्हाण, शासकीय मेडिकल कॉलेजचे डीन रवींद्रनाथ चव्हाण व त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी यांचे मंडळाच्या वतीने आभार.